देण्यासाठीच आम्ही इथं सरकारमध्ये आलो. आणि म्हणून तुम्हाला एवढंच सांगतो, या माझ्या लाडक्या बहिणींना, आपल्याला, तुम्हाला, आम्हाला लखपती झालेलं बघायचं आहे. या राज्यातल्या सगळ्या बहिणी लखपती होतील त्या दिवशी तो दिवस आमच्यासाठी समाधानाचा आणि आनंदाचा दिवस असेल. आता मग मला आदितीने, माझ्या छोट्या बहिणीने एक चिठी दिली. या कार्यक्रमामध्ये काही गरोदर माझ्या बहिणी आलेल्या आहेत, त्यांचा निरोप आहे की आम्हाला माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचे आभार तर मानतोच, पण आम्हाला गरोदर असताना पंधराशे रुपये मिळताय, त्याचं औषध आणि आहारासाठी आम्ही वापर करतोय. त्यांनी तिघांनाही राख्या दिल्यात. माझ्या बहिणींना मनापासून मी धन्यवाद देतो, माझ्या त्या बहिणींचं मनापासून आभार मानतो. खरं म्हणजे.